सकाळच्या रेल्वे गाड्या पुन्हा पूर्ववत कराव्यात रेल्वे प्रवाशांची मागणी मागणी मान्य न केल्यास दहा ऑगस्ट रोजी रेल रोको आंदोलन करणार अनेक वेळा पत्रव्यवहार करून देखील रेल्वेगाडीला पेन रेल्वे स्थानकात अजूनही थांबा मिळाला नाही त्यामुळे नोकरदार वर्गाची व प्रवाशांचे खूप हाल होत आहे मात्र प्रशासन व लोकप्रतिनिधी यावर कुणी बोलायला तयार नाही तसेच सकाळी पावणे सात व साडेसात या वेळेत सुटणारी रेल्वे पुन्हा एकदा पूर्ववत करावी आणि सोमवार ते शुक्रवार न ठेवता शनिवार आणि रविवार देखील गाडी सुरू राहावी अशी रेल्वे प्रवाशांनी मागणी केली आहे त्याचप्रमाणे सकाळी साडे वाजेपर्यंत रत्नागिरीकडे जाण्यासाठी एकही गाडी नाही त्यामुळे त्या दिशेने जाणाऱ्या नोकरदारांचा मोठा प्रश्न आहे यासाठी पेन रेल्वे प्रशासनाला पत्र देण्यात आले असून जर नऊ ऑगस्ट पर्यंत मागणी मान्य न केल्यास दुसऱ्या दिवशी सकाळी दहा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत रेल्वे प्रशासनाच्या प्रांगणात लक्षणीय उपोषण व रेल्वे रोका आंदोलन करणार असल्याचं पेन रेल्वे प्रवाशांनी सांगितलंय प्रतिनिधी किरण बांधनकर सह तेज मराठी न्यूज पेन रायगड पेन रेल्वे प्रवासी संघटनेच्या मार्फत मी प्रमोद जोशी आज आंदोलनाच्या विषयक रेल्वे प्रशासनाकडे पत्र देण्यासाठी इथे आलेलो होतो आमचं आंदोलन कशासाठी आहे तत्संबंधी थोडक्यात आपण आज माहिती देतो ट्रेनहून प्रवास करताना ट्रेनहून सुटणाऱ्या महत्वाच्या पहिल्या दोन गाड्यात साडेसातची पावणे सातची गाडी आणि साडेसातची ची गाडी यापैकी अलीकडील काळामध्ये साडेसातची गाडी काढून घेण्यात आली तिला रोह्याहून पळवायला सुरुवात केली त्यामुळे आमच्या पेणकरांची मुंबईच्या दिशेने जाताना फारच मोठी अडचण व्हायला लागली हा एक अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे त्याचबरोबर ह्या ज्या दोन गाड्या होत्या ह्या सुरुवातीपासून सोमवार ते शुक्रवारच पळविण्यात येतात शनिवार रविवार त्यांना सुटी दिली जाते दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की शनिवार रविवार आजकाल कोणाला सगळ्यांनाच सुटी असते असं नाही विशेष करून शनिवारी कामाला जाणारे तर अधिकतम लोक असतात शनिवारी कॉलेजेस शाळा हे पण चालू असतात त्यामुळे त्या गाड्या आम्हाला पुन्हा होत्या त्याचप्रमाणे चालू करून मिळायला हव्यात साडेसातची गाड्याच्या बदल्यामध्ये समजा ती गाडी नसेल सुरू करण्यासाठी तर आजची गाडी आम्हाला एखादी मिळाली नंबर दोन या पेन स्टेशन कडून दक्षिणेच्या दिशेने म्हणजे थोडक्यात रत्नागिरीच्या दिशेने जर का जायचं झालं तर सकाळी जवळजवळ दहा वीस पर्यंत एकही एक गाडी उपलब्ध नाही पेणहून मुंबईच्याच दिशेने केवळ कामधंद्यासाठी किंवा शिक्षणासाठी लोक जातात असं नाही पेणहून दक्षिणेकडे रत्नागिरीच्या दिशेने पण जाणारे लोक आहेत त्यामुळे दिवा सावंतवाडीचा जो इथला थांबा रद्द करण्यात था आलेला आहे तो ताबडतोब तो थांबा इथे मिळायला हवा ही आमची जोरदार मागणी या निवेदनामध्ये केलेली आहे आता ह्याच्या उपर पेणहून दक्षिणेकडे जाताना रत्नागिरीकडे जाताना किंवा मुंबईकडे जाताना आम्हाला जलद गाडी कुठलीही उपलब्ध नाही पेणहून पनवेल पर्यंत प्रवास करायला किमान एक तास गाडी जर का राईट टाइम असेल तर नाहीतर साधारणपणे दीड तास लागतो किंवा तसंच या बाजूला दक्षिणेकडे जायचं झालं तरी पण ती स्थिती आहे करिता आम्हाला फास्ट ट्रेनसाठी जलद ज्या गाड्या आहेत त्यांना दक्षिणेकडे जाताना सुद्धा थांबा आहे आणि उत्तरेकडे मुंबईच्या दिशेने जाताना सुद्धा अशा आम्हाला प्रत्येकी दोन दोन गाड्या ताबडतोबीने मिळायला हव्यात ह्या आमच्या महत्वाच्या मागण्या आहेत त्या पूर्ण होण्यासाठी आम्ही आंदोलन दहा तारखेचं आंदोलन करण्याच्या विचारात आहोत तत्संबंधीचं आम्ही पत्र रेल्वे प्रशासनाला देण्यासाठी इथे एकत्र आलेलो होतो धन्यवाद